नमस्कार, मी अश्विनी, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये आपण कुरकुरीत असे खारेमोरे शेंगदाणे बनवत आहोत. खारेमोरे शेंगदाणे बनवत असताना छोटे शेंगदाणे वापरायचे नाहीत, तर मोठे शेंगदाणे घ्यायचे. खारेमोरे शेंगदाणे बनवण्यासाठी सोलापुरी शेंगदाणे वापरतात, ते कमी ऑइली असतात. तर इथे बघा, जे तुमच्याकडे आहेत ते तुम्ही वापरू शकताय. तर इथे मी एक आता बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे जे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत, वजनी प्रमाणात म्हणाल तर इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आता यामध्ये 2 ते 3 ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही जितके छान व्यवस्थित भिजवून घ्याल तितके तुमचे व्यवस्थित खारेमोरे शेंगदाणे बनतात. रेसिपी खूप सोपी आहे, पहिल्याच प्रयत्नात अगदी तुम्ही परफेक्ट असे बनवाल. तर इथे बघा, पूर्ण आपले भिजून झालेले आहेत. आता जे एका कढईमध्ये मी ही शेंगदाणे वाफलून घेण्यासाठी ठेवलेले आहेत. एक 10 मिनिट हाय फ्लेमवरती आणि परत एक 10 मिनिट आपण कमी गॅसवरती हे शेंगदाणे वाफलून घेणार आहोत. एक उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर सुरुवातीला एक 5 मिनिट व्यवस्थित हे शेंगदाणे हलवून घ्या. आता यामध्ये 2 चमचे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामुळं काय होतं, उकळताना पूर्ण शेंगदाण्यामध्ये जो मिठाचा अंश असतो तो उतरतो आणि खारेमुरे शेंगदाणे अतिशय खाण्यासाठी चविष्ट असे बनतात. तर इथे बघा, पूर्ण याला एक उकळी आपण घेतलेली आहे. तर जे आपले शेंगदाणे होते ते अगदी डबल फुलून आलेले आहेत, तर व्यवस्थित वाफललेले आहेत. पूर्ण मला 20 मिनिटं लागलेले आहेत हे शेंगदाणे वाफलण्यासाठी. सुरुवातीला 10 मिनिट मी हाय फ्लेमवरती आणि परत नंतर मी 10 मिनिट म्हणजे कमी गॅसवरती हे वाफलून घेतलेले आहेत. तर आता एक झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित हे नितळून सुती कपड्यावरती टाकून घ्यायचे आहेत. काय होतं, सुती कपडा शेंगदाणे त्यावरती टाकल्यानंतर व्यवस्थित पाणी शेंगदाण्यामधलं शोषून घेतो आणि शेंगदाणे व्यवस्थित सुकले जातात. तर इथं बघा, उन्हात अजिबात वाळून घ्यायचे नाहीत. तुम्ही रूममध्येच व्यवस्थित हे फॅनच्या हवेला वाळून घेऊ शकता.
तर इथं मी एक 5 मिनिट व्यवस्थित हे सुकून घेतलेले आहेत. जास्तही आपल्याला सुकून घ्यायचे नाहीत, कारण त्यामध्ये ओलसरपणा असल्यामुळे मीठ त्याला व्यवस्थित लागतं भाजताना. तर इथं मी आता मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धा किलो मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे मीठ आपल्याला म्हणजे 2 वेळेस आपल्याला वापरात येतं. म्हणजे पहिल्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस खारेमुरे शेंगदाणे बनवत असाल, बनवून घेतले, नंतरही तुम्ही हवाबंद भरणीमध्ये हे मीठ ठेवून परतसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथं आपल्याला आता व्यवस्थित हे मीठ गरम करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती हे मीठ गरम करून घ्या आणि ज्यावेळेस तुम्ही शेंगदाणे भाजून घेताय त्यावेळेस कमी गॅसवरती शेंगदाणे भाजा. त्यामुळे काय होईल, शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत बनतील, क्रिस्पी अगदी, आणि खाण्यासाठी खारेमुरे शेंगदाणे हे कुरकुरीतच छान लागतात. तर नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं ही रेसिपी बनवून बघा. आता इथं तोपर्यंत आपले मीठ गरम होत होतं तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित सुकून तयार झालेले आहेत. आता या मिठामध्ये आपण हे शेंगदाणे थोडे थोडेसे करत एक 3-4 बॅचेसमध्ये व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तुम्ही जितकं छान मस्त असे हे खरपूस भाजून घ्याल तितके खारेमुरे शेंगदाणे खाण्यासाठी अतिशय मस्त असे लागतात. तर आता सुरुवातीला शेंगदाणे हे ओलसर असल्यामुळे त्याला मीठ थोडंसं लागतं आणि काही वेळानंतर सगळंच त्याचं मीठ साईडला होतं. तर इथं बघा आता भरपूर असं शेंगदाण्याला मीठ लागलेलं आहे, पण जसे हे भाजत जातील तसं तसं त्याचं मीठ साईडला होईल. नक्की तुम्ही ही रेसिपी मराठवाडा किचनची ट्राय. नवीन असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही बनवू शकाल. तर इथे बघा पूर्ण आता व्यवस्थित असे आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी कुरकुरीत असे पाहता क्षणी खावेसे वाटणारे चटपटीत असे आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि झाऱ्याच्या साहाय्यानं काढल्यामुळं काय होतं, जे ते मीठ आहे ते पूर्ण साईडला निघतं आणि चमच्यानं जर आपण काढलं तर त्यामध्ये तसंच मीठ म्हणजे येतं. तर त्यामुळे झाऱ्यानं शेंगदाणे कढईमधून काढण्याची अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता एका डिशमध्ये हे आपण काढून घेतलेले आहे. तर बघा इथं तुम्ही पाहू शकताय आपल्याला आता याला एक्स्ट्राचं मीठसुद्धा लावण्याची आवश्यकता नाही, त्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात मीठसुद्धा लागलेलं आहे आणि अगदी कुरकुरीत असे शेंगदाणे आपले इथं तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय. तर इथं बघा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी छान मस्त असे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. तर तुमचेसुद्धा शेंगदाणे खारेमुरे बनवल्यानंतर आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीनं झालेले आहेत का ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुम्हाला पाहण्यासाठी कशा वाटतात ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी चटपटीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.